पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांच्या एका दाव्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मंत्रिमंडळातील अनेक मंत्र्यांचा फोन टॅप होत असल्याचा आरोप रोहित पवारांकडून करण्यात आलाय आणि त्यामुळे अनेक मंत्र्यांनी फोन बंद केल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलाय. मंत्र्यांचे फोन टॅप होत असल्याचे रोहित पवारांचे आरोप. टॅपिंगच्या भीतीनं मंत्र्यांनी मोबाईल बंद केल्याचा दावा. रोहित पवारांचा दावा भाजप राष्ट्रवादीनं फेटाळला. Mahayuti सरकारवर विरोधकांनी आरोपांचे बॉम्बगोळे डागण्यास सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनी सरकारवर गंभीर आरोप केला. मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांना त्यांचे फोन टॅप होत असल्याचा संशय असल्याचं Rohit Pawar म्हणाले. मंत्र्यांना आपलं फोनवरील संभाषण कोणीतरी चोरून ऐकत असल्याचा संशय असल्यानं त्यांनी भीतीनं फोन बंद ठेवल्याचा दावा रोहित पवारांनी केलाय. रोहित पवारांनी या संदर्भात एक ट्विट केलंय. काही मंत्र्यांचे फोन बऱ्याचदा not reachable येत असून आपले फोन टॅप होत असल्यानं मंत्री स्वतःहूनच फोन बंद ठेवतात अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. बघूया या केवळ चर्चा आहेत की वास्तव हे येत्या काळात कळेलच असं Rohit Pawar म्हणाले. रोहित पवारांचे हे आरोप फारसे गांभीर्यानं घ्यायची गरज नसल्याचं भाजपनं म्हटलंय. सरकार आपल्याच मंत्र्यांचे मोबाईल कशाला टॅप करेल असा सवालही भाजपनं केलाय.
पद्धतीने अफवा उडवणाऱ्या ट्विटला आपण किती महत्व द्यावं हे एकदा आपण विचार केला पाहिजे. या ठिकाणी कुणी कुणी म्हटलंय का असं? कुणी म्हटलेलं नाही. रोहित पवारांना कुठून तरी वाटलं आणि त्याने ट्विट केलं आणि ते आपण चालवलं. वास्तवामध्ये अशा प्रकारे फोन टॅप करता येत नाही, हे यापूर्वी पण अनेकदा सिद्ध झालंय. पण तरीही केवळ खळबळजनक प्रसिद्धीसाठी जर कुणाला काही ट्विट करत असतील तर त्याच्याकडे आपण तरी किमान लक्ष देऊ नये अशी अपेक्षा. कशाला मंत्री मोबाईलवरती बंद ठेवतील? साधारणतः जे मंत्री बोलतात सगळ्या बैठकांमध्ये साधारणतः मोबाईल बंद असतात, पण त्या इतर वेळी नियमितपणे सगळ्या मंत्री एकमेकांशी बोलत असतात, कार्यकर्त्यांशी बोलत असतात.
हो.
त्यामुळे अशा पद्धतीने काही गरजच नाही अशा पद्धतीने अफवा उठवण्याची.
तर आरोप करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, पण आरोप करताना पुरावे जाहीर करावेत असं आव्हान ajit pawar यांनी रोहित पवारांना दिलंय.
मी तुम्हाला सांगू का, कुणी आरोप करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. तुम्ही पण कुणी पण आता काही आरोप करू शकता. तुम्ही ते करणार नाही हे मला माहिती आहे, पण त्यातला भाग सांगितला. परंतु आरोप करणाऱ्यांनी काही प्रूफ दिलं पाहिजे. काय होतं, आरोप करायचे आणि प्रूफ काहीच द्यायचं नाही. काहीतरी दाखवलं पाहिजे ना की बुवा हे अशा अशा पद्धतीनं होतं, तर त्या आरोपाला मध्ये काहीतरी तथ्य, पुरावा तर काहीतरी पाहिजे.
Mahayuti सरकारमधील मंत्र्यांवर मंत्रिपद जाण्याची टांगती तलवार असल्याचा दावा सामनातून करण्यात आलाय. राऊतांचा हा दावा Mahayuti सरकारनं थोडा गांभीर्यानं घेतलेला दिसतोय. त्यामुळे आधीच मंत्र्यांचा जीव टांगणीला लागलेल्या मंत्र्यांचे फोन टॅप होत असल्याचा आरोप करून रोहित पवारांनी खळबळ उडवून दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.